ग्रामपंचायत डव्वा येथे वार्ड नंबर 2च्या नागरिकांना पिण्यायोग्य पाण्याची सुविधा नाही, त्यामुळे हताश होऊन तेथील स्त्रियांनी ही समस्या ग्रामपंचायत सरपंच यांच्यामार्फत खंड विकास अधिकारी पंचायत समिती सडक अर्जुनी यांना निवेदन देऊन सदर समस्या लवकरात लवकर मार्गी काढण्याची मागणी केली आहे. येथील महिला सरपंचाने ग्रामविकासाचे सकारात्मक दृष्टिकोनातून शासनाच्या विविध योजनांमार्फत पुरस्कार प्राप्त करून 61 लाखांपेक्षा अधिकचा निधी मिळवून गावचा विकास केला आहे. तसेच पिण्याच्या पाण्याची उपाययोजना करत असताना स्थानिक व जिल्हा पातळीवरील राजकीय व्यक्तींनी यात ढवळाढवळ न करता विकास निरंतर सुरू ठेवण्याकरिता सहकार्याची अपेक्षा केली आहे. दुर्दैवाने ग्रामविकासाकडे लक्ष न देता पाण्याच्या प्रश्नावर कोर्टापर्यंत काही लोकांनी धाव घेतली असल्याची खंत पीडित स्त्रियांनी बोलून दाखवली.
अडचण भरपूर होते आमच्या इकडे. लहान लहान लेकरं आहेत, आम्ही पाण्याला कुठं जावं असं काही समजत नाही. आमच्या इकडे बोरची सुविधा नाही, बोरिंगसुद्धा नाही, काही नाही. पण आम्ही काय करावं अशा वेळी? आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला म्हणतात, हे इथं का बरं आले? आम्हाला पाणी लागते त्या म्हणूनच आले आहे आम्ही.
ही समस्या कधीपासून आहे?
हे समस्या कमीत कमी 20 वर्षाच्या पूर्वीपासून आहे आमच्या डब्याला.
तेव्हापासून पाणी पुरवठा योजनेचा काही लाभ मिळाला नाही का तुम्हाला?
नाही नाही, लाभ मिळते पण तो पाणी होऊन नाही राहिला, येऊनच नाही राहिला आमच्या गावाला.
अच्छा अच्छा. म्हणजे
आम्हाला पाण्याची सरपंच मॅडम आमच्यासाठी कोशिश करून राहिली, पण तो पाणी येण्यासाठी बाकी लोक आम्हाला अडथळा देऊन राहिले.
अच्छा अच्छा.
आमच्यासाठी झटून राहिली सरपंच मॅडम, पण तिला अडथळा देऊन राहिले पाण्यासाठी.
हां.
ह्या मोल्यात पाणी नाही जावाचं आमच्या
कोण अडथळा देत आहे?
गावातले लोक,
गावातले लोक. त्यावर
वरचे लोक गावातले.
अच्छा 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 अच्छा. ठीक आहे.
एवढे सरपंच झाले काही काळाचे, 20 वर्षापासून सरपंच झाले, पण ह्या मोल्यासाठी किंवा गावासाठी झटले नाही. सरपंच मॅडम झटत आहे आम्हासाठी, बिचारी तिला पाणी येऊ नाही देऊन राहिले, कामे करून नाही देऊन राहिले, अडथळा देऊन राहिले वरचे अधिकारी. का होऊन राहिला असा?
अच्छा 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 अच्छा.
पाणी पाहिजे आम्हाला, हा निर्णय झाला पाहिजे आजच्या आज.
बरोबर.
अडचण आहे पाण्यामध्ये. सगळ्या मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये पाण्याची अडचणी आहे. पाणी भेटून नाही राहिला, माणसाला नाही तर मुका जनावराला बी पाणी भेटत नाही. आम्ही सरपंच मॅडमला म्हणतो का ताई पाणी, तर आता ते बिचारी मोहल्या मोहल्यामध्ये करून राहिले.
हं.
ते हे अधिकार ते ती आडवी लात मारतात ना, कोर्टावर केस करतात, तर त्यालाच पावर आहे का?
अच्छा. हं. हां.
हा, त्यालाच पावर आहे का? आमच्यासाठी आमच्या सीन त्यांना खुर्चीवर लाभ घेतला आणि ते गावाचे विकासात रद्द करत.
हं. हं.
हा, ते हे रद्द होऊ देणार नाही.
अच्छा अच्छा.
हा, येते ज्या सरपंचीन बाईचा लाभ भेटल तर गावची जनतेचा लाभ भेटल
बरोबर.
ना. खाली पदावर उतरावाचं काम करतो, आम्ही उतरू देणार नाही. त्यांच्याच लाभ भेटणारच आमचा. बिचारी कामाचा विकास करते, इतल्या वर्षावरी कामाचा विकास नाही झाला ना, त्या मॅडमना विकास करून गावाचा दाखवलं. हा, सगळ्या जनताला भुकाची रोटी मिळवून राहिली आणि का पाहिजे? हा, मग त्या बाईले सहाताही देवावा अधिकार आहे लोकांना, तर ते अधिकार लोक सहाताही नाही देऊन राहिले. हा ना, कोर्टावरी त्या सरपंच बाईले नेतात तर हा बरोबर आहे काय? ते पंचायत समिती हो, आपण कलेक्टर ऑफिसवर आम्ही हमारा घेऊन ना आम्ही आपला लाभ मिळवू. आम्ही पेलणार नाही, कोणत्या कोर्टाला पेलणार नाही ना कोणत्या ऑफिसराला पेलणार नाही.
जो काळ आहे कुठे ना कुठे ते बोर जे हातपंप बोरवेल आहे त्याची पातळी पाण्याची कमी झालेली आहे. त्याच्या कारणानं आता आपण मागच्या वर्षीपासून सर पाणी ह्या देऊ शकत नाही आहोत. त्याच्यामुळे काही लोकांचा आक्रोश होता की तुम्ही नाही कराल तर आम्ही करू, अशा पद्धतीचा आक्रोश झाला. परंतु इथे काही लोकांनी जसा एक आमदार फंडमधून बोरवेल झाली होती 2018 समथिंग, हां, त्या बोरवेलवर आपण पाणी म्हणजे भरपूर आहे असा लोकांनी गृहीत धरून त्याच्यावर तुम्ही नाही करत तर आम्ही करू अशा संबंधित त्यांनी सुरू केला होता. परंतु आम्ही ही समस्या CO सरांना सांगितले. CO sir आले होते ग्राउंड लेवलवर, त्यांनी चेक केला आणि त्यांनी असं सांगितलं की ही समस्या मॅडम विजय चौधरीची जी हे आहे त्यांचा म्हणणं होता की आमच्या घराच्या समोर होत आहे. आणि आम्ही लोकांना जेव्हा म्हटलं की लोकांचं म्हणणं आहे की ती बोरवेल तिथं बनली आहे ऑलरेडी पहिलेची, तर त्या बोरवेलवर बनणार होती आणि त्यांनी रातोरात त्या बोरवेलच्या समोर रात्रभरात गेट तयार केली आणि त्या विजय चौधरींनी ग्रामपंचायतची कुठली पण परमिशन घेतली नाही गेट बांधकाम करण्यासाठी आणि बिना ग्रामपंचायतच्या परमिशनने त्यांनी रातोरात तिथं गेट उभं केला आणि तिथे त्यांनी असा पत्रव्यवहार केला की माझ्या घराच्या समोर बोरवेलवर ही टंकी उभी करत आहेत, जबकी आम्ही ग्रामपंचायतने <coughs> कुठलीही टंकी उपस्थित उभा केलेली नाही आहे. जी ठक्करबाबा योजना होती त्या ठक्करबाबा योजनेमध्ये इल्ले गल्लीमध्ये तो काम होता आणि तो झालेला आहे. देवरीच्या विभागाचे लोक चौकशी करण्याला आले आणि त्यांनी सांगितलं की ज्या लोकेशनचा काम होता तिथेच झालेला आहे, तिथे काही होत नाही आहे. परंतु यांनी जिल्हा अध्यक्ष जे पंकज रहांगडाले होते अगोदरचे, त्यांना पत्र व्यवहार केला की सरपंच इथल्या सूड घेण्याच्या प्रयत्नानं ती पाणी टंकी उभी करत आहे, जबकी वास्तविकमध्ये तुम्ही पाहाल तर तिथे पाणी टंकीच सुरू नाही आहे आणि कामच सुरू नाही आहे. पण आपण 15 वित्त आयोगमधून पाण्याची समस्या सॉल्व्ह करण्यासाठी जसा ग्रामसभा घेण्यात आली होती आणि ग्रामसभेमध्ये तो निर्णय झालेला होता की पाण्याची समस्या दूर करण्यात यावी. त्याच्यातही ते न थांबता त्यांनी वारंवार आम्हाला फोनवर त्यांनी वारंवार नाही का पत्रव्यवहार केले की तुम्ही काम कुठल्याही सुरू, आणि जे पंकज रहांगडाले होते त्यांनी तर असा पत्र इश्यू केलेला आहे की पाण्याची समस्या, जी पाण्याची हे आहे ते कुठल्याही योजनेमधून तिथं होऊ नये असा त्यांनी लिखित दिलेला आहे. आणि त्या लिखितच्या याच्यामधील BDO सरांनी त्या पत्राचा संदर्भ दिला आणि पत्राच्या संदर्भाने BDO सरांनी आम्हाला तिथे पाणी टंकी उभारायची नाही असा म्हणून एक पत्र दिला. आमचं म्हणणं हेच आहे की ग्राउंड लेवलवर कुठलंही काम सुरू नसताना आम्हाला वारंवार पत्रव्यवहार करत आहे, कुठेतरी आम्ही मानसिक त्रासला सामोरं जात आहोत. आणि आज जिथे आम्हाला स्पर्धेच्या माध्यमातून काम करायचं आहे तिथे कुठेतरी आम्हाला डिसमोड करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आम्ही ते काम सुरू नाही झालं पाहिजे असा प्रयत्न सुरू आहे. म्हणून डव्याचे लोकांनी आणि मी सरपंच ह्या नात्यांनी एक निवेदन द्यायला आलो आपण पंचायत समितीला आणि त्यांना जे BDO sir आहेत त्यांना आम्ही त्याचा जाब विचारला की कामाची चौकशी तुम्ही आता एवढ्या 15 दिवसामध्ये न करता तुम्ही असं आम्हाला पत्र पाठवत आहात, तर त्याची चौकशी करा, त्याच्यानंतर जसा पत्रव्यवहार करा. की आम्हाला जे अध्यक्ष आहे पूर्वीचे, त्या पूर्वीच्या अध्यक्षांनी जो पत्र दिला होता त्याचा संदर्भ म्हणून आम्ही तुम्हाला पत्रव्यवहार केला. आता इथचे जे सभापती आहेत त्यांनी आम्हाला सगळ्यांना असं आश्वासन दिलं आहे की येत्या 15 दिवसामध्ये आपण पाण्याची समस्या दूर करू. आणि याच्यातही आम्ही माननीय आमदार साहेबांना एक निवेदन देणार आहोत. जे आता नवीन बनलेले अध्यक्ष साहेब आहेत त्यांना निवेदन देणार आहोत. त्यानंतर परत CO सरांना आम्ही निवेदन देणार आहोत. आमचं एकच म्हणणं आहे की ही जी समस्या आहे पाण्याची ती कुठे ना कुठं मार्गी लागली पाहिजे, ना की त्याच्यावर हेच आहे की पाण्याची समस्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही याच्यामधून ती सॉल्व्ह झालेली पाहिजे. गाव मोठं आहे, कुठे ना कुठं गावामध्ये जे 4 वार्ड आहेत खूप मोठ्या प्रमाणावर दूरदूरवर बसलेलं आहे. पाणी पोहोचवण्या जर आज इतके मोठे योजना येऊन करोडोची योजना येऊन जर पाणी पोहोचत नसेल तर ग्रामपंचायतनी का करावे, हा माझा प्रश्न आहे. आणि मी अशी अपेक्षा करतो की आता नवीन जे अध्यक्ष आहेत आम्ही अध्यक्ष साहेबाकडे जाणार आहोत आणि त्यांना निवेदन देऊ की तुमच्या माध्यमातून तरी काहीतरी पाण्याची समस्या सॉल्व्ह झाली पाहिजे आणि हा पाण्याची समस्या सॉल्व्ह करतील असा मला नवीन अध्यक्ष साहेबाकडून विश्वास आहे. आणि माझी एक विनंती आहे की माझा हा मेसेज की जो मानसिक छळ होऊन राहिला, मानसिक परेशानी करत आहे की सूड घेण्याच्या प्रयत्नाने सरपंच काम करत आहे, अशा प्रकारचे जर पत्र निघत असतील तर एका राज्यस्तरीय पुरस्कृत जे सरपंच असेल तिने काय करावा, हा माझा प्रश्न आहे.
याचा अर्थ मला फक्त तिथे चुपचाप राहून मी जर असा काम करेल अशी जर अपेक्षा असेल तर मी सगळ्यांच्या समोर आज असं घोषित करतो की यानंतर कुठलीही जर योजना असेल, ह्या जर सगळ्यांचा विरोध असेल तर मी काम करणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ग्रामसभेला चॅलेंज करत आहेत, ग्राम अधिनियमांचा उल्लंघन होत आहे आणि त्या अधिनियमाचा उल्लंघन जर असा होत असेल तर याच्यानंतर मला असं वाटते ग्रामसभेचा ठराव कुठेच लागू नाही व्हायला पाहिजे. ज्या अर्थी जर पाण्याची सारखी समस्या अधिनियम जो ग्रामसभेचा ठराव पारित होते आणि मग एखाद्या कामासाठी ठराव मागते तर ग्रामपंचायत सरपंच कसा ठराव देणार आहे? ज्या अर्थी त्याचा उल्लंघनच होत आहे, अधिनियमचा उल्लंघन होत आहे. याच्यावर त्यांचा एकच काम होता, असा पत्र न काढता सरपंच सूड करण्याचा प्रयत्न करत आहे असं जर माननीय पंकज रहांगडालेंनी पत्र काढला होता तर माझा प्रश्न असा आहे की त्या अध्यक्ष साहेबांनी तरी मला एखादी पत्राद्वारे बोलवला का? जिल्हा परिषदमध्ये बोलवायला पाहिजे होता, मला बसवून घ्यायला पाहिजे होता, तो मॅटर समजून घ्यायला पाहिजे होता आणि त्याच्यानंतर मार्ग निघायला पाहिजे होता. पण त्यांनी माझ्यावर आरोप करत तसा पत्र काढला आहे. माझी एकच विनंती आहे की यावर सर्व संबंधित जे अधिकारी आहेत, पदाधिकारी यांनी निश्चितच याच्यात योग्य मार्ग काढावे आणि हा जी समस्या आहे ती समस्या दूर होण्यासाठी सर्वांनी मदत करावी.